गणेश विसर्जनाच्या उत्साहात बोईसरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. सरावली गावातील तलावात विसर्जनासाठी उतरलेल्या एकोणीस वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झाला. मृत तरुणाचे नाव राजाबाबू राजकुमार पासवान असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार विसर्जनावेळी तलावातील पाण्याची खोली किती आहे याचा अंदाज न आल्याने हा अपघात घडला. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीकडून तलावावर स्वयंसेवक नेमण्यात आले होते, मात्र राजाबाबू स्वतःच पाण्यात उतरला आणि यात त्याचा मृत्यू झाला. दरम्यान शहरांसह ग्रामीण भागात विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. ग्रामीण भागात नदी नाल्यांमध्ये विसर्जन होत असल्याने ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनाकडून अनेक उपाययोजना करण्यात येतात. विसर्जन घाटांवर स्वयंसेवक नेमण्यासोबतच नागरिकांनी पाण्यात उतरू नये यासाठी फलक देखील लावण्यात आले आहेत. मात्र काही अतिउत्साही भाविक या आव्हानांकडे दुर्लक्ष करत असल्याने अशा घटना घडताना दिसत आहेत. सध्या जिल्ह्यात संततधार पावसामुळे नदी नाल्यांमध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे विसर्जन करताना नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. गणेशोत्सवाचा जल्लोष शोकांतरात बदलल्याने सरावली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.